SHEGAON बाळापूर मार्गावरील मुरारका शाळेजवळील टर्निंग पॉईंटवर ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन ट्रॅक्टर चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पंचवीस मार्च रोजी रात्री दहा वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत शेगाव शहर पोलीस सूत्रांकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार जवळा पळसखेड येथील सव्वीस वर्षीय आनंद गवई हा युवक पंचवीस मार्चच्या रात्री पळसखेड येथे ट्रॅक्टर घेऊन जात होता. चालत्या ट्रॅक्टरमधून ट्रॅक्टर चालक आनंद गवई हा अचानकपणे ट्रॅक्टरच्या खाली कोसळून समोरील चाकामध्ये आला व त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शेगाव शहर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली व त्याला शवविच्छेदनासाठी स्थानिक सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले. सदर घटना जवळा पळसखेड गावामध्ये समजताच मृतकाच्या नातेवाईकांनी व मित्रमंडळींनी सईबाई मोटे रुग्णालय परिसरात एकच गर्दी केली होती. शेगाव पोलिसांनी अपघातग्रस्त ट्रॅक्टर पोलीस स्टेशनला आणून उभा केला आहे. या घटनेचा प्राथमिक तपास police head constable Muralidhar Wankhede तर अधिक तपास संजय करुटले हे करीत असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Shegaon.